चारा छावणीचे अनुदान अद्याप मंजूर न केल्याबद्दल 4 एप्रिल रोजी प्रशासनाला न कळवता आत्मदहन करणार, जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटलांचा इशारा. चारा छावणीचा प्रस्ताव पुणे पुरवठा विभागाने 3 महिन्यांपासून अद्याप मुंबईला पाठवलेला नाही. माझा प्रस्ताव गिरगाईच्या संदर्भात आहे. दिनांक 21 मार्च 2024 रोजी दुपारी 3 वाजता पुणे पुरवठा विभागास फोन लावून विनंती केली असता 2 ते 3 दिवसात प्रस्ताव मुंबईला पाठवणार असल्याचे फोनद्वारे सांगण्यात आले. यास्तव 4 एप्रिल 2024 रोजी प्रशासनाला कोणतेही पत्र न देता आत्मदहन करणार असल्याचा इशारा जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी दुपारी 3:30 वाजता पत्रकारांशी बोलताना दिला आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.